नमस्कार, मी दुर्वा, Durva creation मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओमध्ये दोन फुलं दिसत असतील आणि ही फुलं जी आहेत ती मी सदाफुलीच्या फुलांचा आकार देण्याचा प्रयत्न केला याला आणि तसाच एक लुक आलेला आहे त्याला. तर आपल्याला आज लहान मुलींसाठी एक छान असा chokar तयार करायचा आहे, जो की वेस्टर्न लुक वरती पण शोभून दिसेल आणि ट्रेडिशनल लुक वरती पण शोभून दिसेल. तर हा जो आहे तर सेट जो आहे तो लहान मुलीच नाही तर मोठ्या स्त्रिया पण याचा वापर करू शकतात. तर वेस्टर्न लुक वरती वापरू शकता तुम्ही, कोणीही घालू शकतो याला, कोणीही वापरू शकतं. तर मी माझी मोठी बहीण आहे, तिच्या मुलीसाठी हा chokar तयार केलेला आहे. तर तिचा फेवरेट कलर आहे ब्ल्यू आणि व्हाईट, असं मी कॉम्बिनेशन केलेलं आहे. तर आपल्याला आता व्हिडिओला सुरुवात करायची आहे. त्याच्या आधी माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर छानशी कमेंट नक्की करा. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपण काय केलेलं आहे, एक ब्ल्यू कलरचा क्रिस्टल जोडून घेतलेला आहे अठरा गेजच्या वायरला, वायरवरती. आणि त्यानंतर आपण ही zero point three M M ची गेज वायर आहे, तिच्यामध्ये आपण सहा बीड्स आहेत व्हाईट कलरचे, ते ओवून त्याच्यामध्ये आपल्याला त्याचं एक फूल तयार करायचं आहे, म्हणजे सदाफुलीच्या फुलाचा आकार द्यायचा आहे त्याला. तर आता आपण हे करतोय, तयार करतोय. तर हे सगळं तयार करताना खूप काळजीपूर्वक करावं लागतं, कारण मोती इकडे तिकडे पण थोडेसे पण हलले नाहीत पाहिजेत. तर खूप काळजीने करावं लागतं, खूप काळजी घेऊन करावं लागतं याला. आणि अशी बरीचशी फुलं मी तयार केलेली आहेत अगोदरच, पण आता तुम्हाला दाखवणार आहे मी कसे, म्हणजे फुल कसं तयार केलं हे मी तुम्हाला आता दाखवते. तर हे जे सहा मणी आहेत पांढऱ्या कलरचे मोती आहेत, ते खूप काळजीपूर्वक त्याला धरावं लागतं. आणि मग आता खालच्या जी वायर आहे त्याला गुंडाळून घ्यायचं, जेणेकरून जे आपण जे फूल तयार करणार आहोत ते हललं नाही पाहिजे आणि निसटलं नाही पाहिजे, त्याच्यातला मोती इकडे तिकडे नाही झाला पाहिजे. तर असं आपल्याला गुंडाळून घ्यायचं आहे आणि खालून वरती वायर काढायची, दोन मोती घ्यायचे आणि दोन मोत्यांच्या मधून हे आपल्याला वरती घ्यायचं आणि तसंच करत आपल्याला पुढचा एक मोती सोडून, म्हणजे पुढचा एक मोती घ्यायचा आणि असंच एक एक मोती करून हे गुंडाळून घ्यायचं, पूर्ण फुला फुल तयार करून घ्यायचं, जेणेकरून की ते हललं नाही पाहिजे. तर आता आपल्याला हे सगळं पूर्ण करायचंय आणि खूप काळजीपूर्वक करावं लागतं, खूप लक्ष देऊन करावं लागतं हे.
आणि chokar खूप छान दिसतो. सदाफुली chokar आहे हा. लहान मुलींना खूप आवडेल असा आहे, म्हणजे त्यांना शोभून दिसेल असा आहे हा. वेस्टर्न लुक वरती पण चालेल आणि ट्रेडिशनल लुक वरती पण चालेल असा आहे. आणि आता आपलं हे फूल तयार झालेलं आहे. तर जी वायर जी शिल्लक राहिलेली आहे ती पुढे घ्यायची आणि आता आपल्याला पुढचं एक फूल तयार करायचं आहे. हे पूर्ण मॅनेज, पूर्ण सगळं असं एकदम व्यवस्थित करावं लागतं, लक्ष देऊन करावं लागतं, कारण इकडे तिकडे झालं नाही पाहिजे फुलचं. आता आपल्याला अशी चार चार फुलं अजून तयार करायची आहेत. इथे ब्ल्यू कलरचा एक क्रिस्टल घेतलाय आणि तो आता मी गुंडाळून त्याला पण क्रिस्टलला पण पूर्ण छान असं गुंडाळून घ्यावं लागतं, म्हणजे खूप पॅक करून घ्यावं लागतं, कारण मेन तर ब्ल्यू कलरचा क्रिस्टलच आहे, त्याच्यावर त्याला पूर्ण पॅक करून घ्यावं लागतं अगोदर. आणि आपल्याला सहा व्हाईट कलरचे थ्री एम एम चे बीड्स बीड्स वापरायचे आहेत. सहा पाकळ्या तयार करायच्या आहेत त्याच्या, सहा असे असं एक गोल फूल तयार करायचं, खालून असं गुंडाळून घ्यायचं एकदम. आणि आता आपण राहिलेली फुलं पण तयार करून घेणार आहे. आपली फुलं तयार होत आहेत आणि व्हिडिओला म्हणजे तुम्ही व्हिडिओला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे नक्की कळा कळवा. व्हिडिओमध्ये कमेंट करा एक छानशी आणि शेअर करा जास्तीत जास्त. तर आता आपली फुलं झालेली आहेत तयार आणि हा आहे आपला फायनल लुक जो फुलांचा, आणि खूप छान सदाफुलीची फुलं अशी दिसतायत. तर हे घातल्यानंतर खूप छान दिसणार आहे. तर आता आपल्याला म्हणजे असं साईडची जी वायर राहिलेली आहे तिला असं हुक तयार करून घ्यायचे आपल्याला, कारण त्याच्यामध्ये आपल्याला गळ्यातली म्हणजे ते दोरी जी आहे ती लावायची आहे मागे, त्यामुळे त्याला एक असा छानसा हुक तयार करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे पॅक करून घ्यायचं. दोन्ही साईडला दोन्ही साईडचे जे हुक आहेत ते एकदम व्यवस्थितपणे पॅक करून घ्यायचे, जेणेकरून की ते किती जरी खेचलं म्हणजे जोरात तरी ते निसट निसटणार नाही, निसटायला नाही पाहिजे. तो खूप काळजीपूर्वक करावं लागतं आणि त्याची जी वायर आहे ती पण खूप नीट बसवावी लागते. तर हा आहे आपला फायनल लुक आणि आता आपला सदाफुली chokar तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसतोय आणि खूप छान असा लुक आलेला आहे त्याला. तो तुम्हाला कसा वाटला एकदा नक्की कळवा आणि ट्राय करून नक्की बघा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ असेच बघत राहा. तुम्हाला रोज नवीन नवीन डिझाईन्स बघायला मिळतील आणि तुम्हाला जर हव्या असतील तर त्या करूनही मिळतील, तयार करून मिळतील. माझा व्हॉट्सअप नंबर दिलेलाच आहे, त्याच्यावरती कॉल करा आणि ऑर्डर बुक करा.